नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्या युट्यूब चॅनल तुम्हाला बसून सर स्वागत. मित्रांनो, आज आहे गटारी. गटारीच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला मित्रांनो, आज आपण जाणार इथं कोंबड्या बघायला, म्हणजे गावामध्ये कोंबड्या बघायला जाणार आपण. अं, फिरल्याशिवाय कोंबड्या भेटणार नाही, कारण इकडे कोंबड्या भेटती नाही. तर आपण गटारीला कोंबडा बघायला जाणार आहे. चला मग पुढं कोंबडा भेटतो ते बघूया गावामध्ये. मित्रांनो, आपण निघालो आता अं, कोंबडा बघायला मागू. चला मग जाऊया. गा- आपली एक ठिकाणी सांगितलं तिथं कोंबडा आहे म्हणून. गावठी कोंबडीचा रेट म्हटला ना एकदम अं, सहाशे किंवा सातशे रुपयापर्यंत भेटतो. म्हणजे इकडं गावरान कोंबडा भरपूर महाग आहे म्हणजे. चला मग जाऊया. अं, झुऱ्याला पण असा भरपूर असा अं, पाणी, आता त्या पाण्यातून आपण जाणार आहेत. आणि कारण अं, सकाळपासून भरपूर असा पाऊस पडलेला आहे, म्हणजे मग पाऊस पडल्यामुळं अं, झुरेली सुद्धा चांगला म्हणजे उद्धार करता येत नाही इतका असं प गुडघेच्या वर पाणी. अन, पूर्ण दुकाटे पण आलेले. आता निघतोय कोंबडा बघायला, पाहू के साईज केवढे. परवडला तर घेऊ आपल्याली, नंतर मग नाही परवडला तर मग चिकनच आणायला लागेल मग मित्रांनो. मग आज गटारीला जुऱ्याला असा भरपूर असा पाऊस पाऊस दिवस रात्रभर आणि सकाळी भरपूर पडलाय, त्याच्यामुळे अजूनही पाऊस चालू आहे. आणि अंगावर आणले सत्री, सत्रीचा मागं भरपूर वारा असतोय आणि त्या वाऱ्यामुळं आपल्याला वाटत नाही सत्री टिकल म्हणून. आणि हे बघा पाहू शकतात, हे बघा हे बघा गावाच्या पाठीमागं भरपूर असा मोठा अं, झुरा वाहतोय. आता या झुऱ्यातून आपल्याला त्या साईडला जायचे, फक्त पुराणा गेलो नाही पाहिजे. हा बघा, आणि चला मग आपण त्या साईडला आता अं, निघालोय, कारण आता अं, पाऊस पण भरपूर असा गार आहे, म्हणजे पाहायला असं थंडगार वाटतंय पाण्यामध्ये घुसल्यानंतर. बघा आता आपण इथपर्यंत चालू आहे, तर विचारित विचारित अं, जावं लागेल कुठं कोंबडा आहे का. म्हणजे गटारीला म्हणला स्पेशल कोंबडा बनवा. अनु, कोंबडा भेटेल का इकडं कुठं? कोंबडा भेटेल का कोंबडा?
तो म्हणतो नाही कोंबडा भेटणार इकडं मागं पुढं, पण मग आपण जाऊन तर येऊ. आणि पावसानं मात्र सकाळपासून दणदणीत पाऊस चाले. आता आपण ही घरात जे दिसत समोर ह्या घरांकडे जाणार आपण, तिथं बघणार आहेत कोंबडा आहे का. ही घरा दिसतात इकडं गावाचं निघलं तर गावाच्या पाठीमागं रस्ता लागतो, या रस्त्याने आपण या जिओचा टावर आहे बघा इथं, इथून आपण जाणार आहेत. चला मग आता जाऊया. आणि रस्त्यानं गाड्या बिड्या चालू असतात, कारण सत्रीना मागचा काही दिसत नाही एकतर, उडू उडवतील बिडवतील. हा बघा पिकअप गेला. आणि गटारीमुळे भरपूर अशी लोक आता चिकन शक्यतो गावामध्ये, आमच्या गावात चिकन भेटत नाही ना, तर त्याच्यामुळे मग गावरान कोंबडा बघायला जायला लागतो. भरपूर असे म्हणजे सत्रे बित्र्या घेऊन गाडी आपले लोक दिसतात बघा. पुढेच आता एक माणूस सत्री घेऊन गेला. आणि पाऊस असा मोठी पास जबरदस्त मध्ये आलेला ना. आता इथे एक जोरा लागत आहे ह्या गावाच्या ह्या साईडले, तर मग त्या जोरात वाटते उतार होईल शक्यतो, कारण त्या साईडला जाऊ शकतो कमी पा पा पाणी जुऱ्याला जरा. या बघा हा हा इथं जुऱ्या हा बघा, दिसला का तुम्हाला हा जुऱ्या? आता त्या साईडला जाऊ आणि बघू विचारून कोंबडा आहे का. हा बघा, चला बाबा पाऊस का पाऊसही आणला. आता बिता भरपूर आहे ते बघा, चांगली हिरवी गार झालेली आहेत आता, कारण आता बरेच दिवस झाले लावून मस्त झालेले आहेत. हा बघा हा जुरे, हा म्हणजे कमी आहे पाणी याला. मग विचारणार आहेत आपण कोंबडा वगैरे आहे का नाही.
चला मग इकडे इथं भरपूर असे कोंबड्यात बघा. आणि गटारीला हे बघा तिथं भरपूर अशी मोठी टीम आहे. आणि बघू आता देतात का नाही. आणि इकडे विचारून पाहू पुढं. ओ कोंबडा आहे का? कोंबडा कोंबडा नाही इकडे कुठे या? हा कोणाचा आहे इकडचा? हा पुढचा
काय नाही कोणाची.
देवच्याचा नाही ना? चला मग तिथं नाही देते कोंबडा, पण इकडं बाबूलाल का जाऊ.
हा गेली असल.
कुठे आहे बाबू?
गावात गेला.
गाडी इथंच आहे. मित्रांनो आपण हे घराकडे आलो. ह्या घराकडे भरपूर अशा कोंबड्या दिसतात. बरं देतात का विचार पाहू. ए कोंबड्या जाणार आहे का? फायनली आपल्याला इथं कोंबड्या भेटलेले. आणि आतमध्ये मला वाटतंय कोंबड्या गेल्या नाही, आतमध्ये जायचा प्लॅन चालू आहे. ए आज वय रे. हा बघा अशा प्रकारे कोंबडे. आणि हा आता आता आपण धरून नेणार आहेत, कारण कसं माहिती आहे का मित्रांनो, तो आज जाईना ना, जायला लागलेले बघा आत्ता आतमध्ये घुसालेले आणि आपल्याला भेटलेले. त्याचा रेट बीट बघू किती द्यायचं ते. मित्रांनो फायनल आता आपण पकडायला लागले. मित्रांनो बघा आपण फायनली पोचलेले. आपले कोंबडा भेटलेले मित्रांनो, कोंबडा भेटलेले. आता मालकाला विचारू रेट बीट काय त्याचा. मित्रांनो गाठीला आपण गावाकडे भरपूर असं हिंडलो, फिरून फिरून आलो आणि आपल्याला आता फायनली कोंबड्या भेटल्या रे. मग तरी किती किंमत किती, तरी अंदाज किती द्यायचं? सातशे रुपयाला म्हणतात ते. बोटा गेले होते असे म्हणतात. सात सातशे रुपये सातशे रुपयामध्ये आपले फायनली कोंबडा भेटलेले. आता आपण घेऊन जाणार आहे मित्रांनो. आता आपण घरी घेऊन जाणार बघा. आता फायनली आपले झालेले संध्याकाळचे म्हणजे गटार अमावस्येला आपल्याला कोंबडा भेटलेले. आता बनवायची रेसिपी काय बनव ते काय आपल्याला खांडायला वगैरे काय जमत नाही, त्याच्यामुळे बनवायची रेसिपी तर आपण बघू एखाद दिवस तुम्हाला बनवून जाईल कोंबडीची रेसिपी. चला मग आपण निघूया घरी.